नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. या पुढील बातम्या पहा लोक महाराष्ट्र माझावर. सरकार मराठा समाजाची फसवणूक होऊ देणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पहा लोक महाराष्ट्र माझावर. सरकार मराठा समाजाची फसवणूक होऊ देणार नाही असा पुनरुच्चार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. ते आज छत्रपती संभाजी नगर इथं मराठवाडा मुक्ती संग्रामानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमात बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले की मी
माझं आवाहन आणि विनंती आहे की सरकारने एवढं केल्यानंतर, सहकार्याची भूमिका घेल्या घेतल्यानंतर मराठा समाजाने देखील या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेतली पाहिजे. ज्यांनी आतापर्यंत काहीच दिलं नाही, ज्यांच्या हातात संधी होती, नऊ चौऱ्याण्णव असेल, इतर वेळेला देखील असेल, पण त्यांनी न देता फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतला, त्यांना पण आपण काही जाब विचारणार की नाही? आणि म्हणून त्यांची देखील भूमिका स्पष्ट असली पाहिजे. आणि म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे, मराठा समाजाला न्याय देण्याची.
मराठवाडा आरक्षणासाठी अनेक घटक आंदोलन करत आहेत, त्यांना न्याय देताना दुटप्पी भूमिका घेणार नाही असं ते म्हणाले. मराठा समाजाला महायुतीनं आरक्षण दिलं, त्याआधीच्या सरकारला संधी होती, मात्र त्यांनी दिलं नाही. आंदोलनकर्त्यांनी त्या पक्षांना जाब विचारावा असं मुख्यमंत्री म्हणाले. सरकारची भूमिका सकारात्मक असताना आंदोलकांनीही सहकार्य करावं असं मुख्यमंत्री म्हणाले. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र माझा लाईक व सबस्क्राईब.